पाटणबोरी परिसरातील वारा व कोपामांडवी येथे चक्क 72 तासांपासून लाईन नसल्याने याचा जनतेला नाहक त्रास सहन करावा लागतोय. सणासुदीचे दिवस असताना लाईन नसल्यामुळे चक्कीवरील दळण, पिण्याच्या पाण्याची समस्या होत आहे. गावात सर्वीकडे बोरवेल असून हँडपंपवर एकच गर्दी दिसून येते. पिण्याच्या पाण्यासाठी वारा, कवठा, कोपामांडवी या गावातील नागरिकांना पाटणबोरीवरून पाणी विकत घेऊन जावे लागत आहे. सणासुदीचे दिवस असून पाणी भरावे का इतरही कामे करावे असा प्रश्न महिलांना निर्माण होतोय. गेल्या 72 तासापासून लाईन नसल्याने गरमीने त्रस्त, मोबाईल चार्जिंग नसल्याने इतरही कामे कोलमडून पडली आहेत. लाईन 72 तास नसणे कितपत योग्य आहे? लाईन नसल्याने वारा व कोपामांडवी परिसरातील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. लाईनच्या लपंडावामुळे आधीच जनता त्रस्त आहे. आता तर गेल्या 72 तासापासून लाईन नसल्यामुळे जनतेमध्ये संतापाची लाट उसळून येत आहे. या लाईनचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी कोपामांडवी व वारा ग्रामवासियांनी थेट महावितरण उपकेंद्रावर जाऊन तिथे उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना सांगितले. आमची लाईन नाही तर कुणाचीच लाईन नको पाहिजे असे कोपामांडवी माजी सरपंच हनुमंतू कायपेलीवार व वारागावचे सरपंच प्रशांत अडपावार यांनी मोर्चा काढलाय व त्वरित लाईन चालू करण्यात यावी अशी मागणी होत आहे. यात निखिल गोरे व दोन्ही गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.